अमरावतीत हॉटेल ग्रँड मेहफिलमध्ये महाराष्ट्र उद्योग भरारी या कार्यक्रमाची सुरुवात उशिरा झाली. या कार्यक्रमात मंत्री उदय_सामंत आणि आमदार रवी राणा हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जय जय महाराष्ट्र माझा या गीताने वातावरणात उत्साह निर्माण झाला.
महाराष्ट्र उद्योग भरारी हा कार्यक्रम शंभरावर महिलांच्या उपस्थितीत पार पडला, परंतु सुरुवातीच्या सोहळ्यात काही समस्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात जय जय महाराष्ट्र माझा या गीताने झाली, ज्यामुळे उपस्थितांना प्रेरणा मिळाली. उद्घाटनाच्या प्रसंगी मंत्री उदय_सामंत आणि आमदार रवी राणा यांची उपस्थिती होती. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले आणि मंत्री सामंत तसेच आमदार रवी राणा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. परंतु विभागीय स्तरावर आयोजित केलेल्या या कार्यक्रमात शेकडो महिलांना बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था कमी असल्यामुळे काही अडचणी निर्माण झाल्यात. उपस्थित महिलांनी या समस्येकडे लक्ष वेधले. अशा परिस्थितीतही कार्यक्रमाचे आयोजन उत्साही वातावरणात पार पडले, ज्यामुळे उद्योजकतेच्या दिशेने एक सकारात्मक संदेश मिळालाय. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट महाराष्ट्रातील महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देणे आहे.
की आपण या उद्योग विभागामध्ये मध्येच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुठनं आली असा काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न येईल, किंवा तुमच्या मनामध्ये प्रश्न जरी नाही आला तर उद्या मुंबईला कोणतरी पत्रकार परिषद घेईल. पण ही जाणीवपूर्वक योजना उद्योग विभागामार्फत आपल्याला दाखवली जाते. याचं कारण आहे वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा टर्नओव्हर होणार आहे आणि हे महिला भगिनींच्या पर्समध्ये जाणारे सेहेचाळीस हजार कोटी रुपये जे आहेत ते काय एफडीला ते टाकणार नाहीत, ते मार्केटमध्ये रोटेट होणार आहेत, ते दुकानदाराकडे जाणार आहेत, ते उद्योजकाकडे जाणार आहेत, ते हॉस्पिटलमध्ये जाणार आहेत, ते हॉटेल व्यावसायिकाकडे जाणार आहेत. काही मंडळी जर चित्रपट बघायला गेले तर फिल्म इंडस्ट्रीकडे जाणार आहेत. त्याच्यामुळे हे सेहेचाळीस हजार कोटी रुपये जे आहेत ते मार्केटमध्ये येणार आहेत. आणि जे नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की देशाची आर्थिक व्यवस्था ही पाच ट्रिलियन डॉलर पर्यंत न्यायची, आमचं स्वप्न आहे की त्याच्यातली एक ट्रिलियन डॉलर ही महाराष्ट्रातली असली पाहिजे, त्याच्यासाठी योगदान देणारी ही स्कीम आहे.